जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकारने कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप नागरिकांचा बळी गेला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. हा हल्ला अलीकडच्या काळातील सर्वाधिक घातक हल्ल्यांपैकी एक मानला जातो. हल्ल्यानंतर लगेचच केंद्र सरकारने पाकिस्तान विरोधात विविध आर्थिक आणि कूटनीतिक निर्बंध लादले. त्यानंतर मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय बैठक पंतप्रधान निवासस्थानी पार पडली. या बैठकीला संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान तसेच थलसेना, नौसेना आणि हवाई दलाचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत हल्ल्यानंतरची परिस्थिती, सुरक्षा दलांची प्रतिक्रिया आणि आगामी धोरण यावर सविस्तर चर्चा झाली. सूत्रांच्या माहितीनुसार पंतप्रधान मोदी यांनी लष्करावर विश्वास व्यक्त करत दहशतवाद्यांविरुद्ध कारवाईसाठी पूर्ण स्वातंत्र्य दिले आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की दहशतवादाला योग्य उत्तर दिले जाईल. हल्ल्याचे लक्ष्य आणि वेळ सैन्य ठरवेल. यासोबतच अमरनाथ यात्रा व इतर नागरी उपक्रमांच्या सुरक्षेच्या दृष्टीने कोणतीही ढिलाई न ठेवण्याचे निर्देशही देण्यात आले आहेत. सध्या संपूर्ण खोऱ्यात सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर असून दहशतवाद्यांच्या शोधासाठी व्यापक कोम्बिंग ऑपरेशन राबवले जात आहे. या हल्ल्यानंतर केंद्र सरकार आणि सुरक्षा यंत्रणांकडून ठोस कारवाईची अपेक्षा केली जात आहे.